आजकाल कुटुंब म्हणजे काय याची व्याख्याच बदलतीये, नाही का? आणि याच बदलत्या चित्रात एक गोष्ट खूप प्रकर्षाने समोर येते, ती म्हणजे Single Parenting किंवा एकल पालकत्व. हा खरं तर एक असा प्रवास आहे जिथे एकाच नाण्याच्या दोन बाजू दिसतात, एकीकडे आव्हानं आणि दुसरीकडे संधी. चला, या प्रवासाच्या दोन्ही बाजू जरा जवळून पाहूया. हा प्रश्न खरंच खूप खोलवर विचार करायला लावणारा आहे, कारण इथे गोष्ट फक्त एका पालकाची नाहीये, तर त्या मुलाच्या संपूर्ण भविष्याची आहे. तर मग याच प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. बरंच सगळ्यात आधी हे समजून घेऊ की एकल पालकत्व म्हणजे Single Parenting ही गोष्ट आज इतकी सामान्य का झाली आहे, यामागे नक्की काय कारणं आहेत? याची कारणं ना आपल्या आजूबाजूच्या बदलत्या समाजातच दडलेली आहेत. बघा ना, पूर्वीसारखी एकत्र कुटुंब पद्धती आता राहिली नाही. अनेकदा नात्यांमध्ये तणाव येतो, घटस्फोट होतात, कधीकधी दुर्दैवाने जोडीदाराचा मृत्यू होतो किंवा मग नोकरी व्यवसायासाठी परदेशात जावं लागतं. अशा अनेक कारणांमुळे मुलांची सगळी जबाबदारी एकाच पालकावर येते. आणि इथेच खरा मुद्दा आहे, जी जबाबदारी खरं तर दोघांची असते ती आता एका व्यक्तीला पेलावी लागते. इथूनच मग तो सगळा प्रवास सुरू होतो, आव्हानांचा आणि संधींचा. आता जेव्हा जबाबदारी पूर्णपणे एकट्यावर येते तेव्हा साहजिकच संघर्षाचा एक नवा टप्पा सुरू होतो. चला तर मग या नाण्याची पहिली बाजू पाहूया, म्हणजे यातली आव्हानं कोणती आहेत ते बघूया. सगळ्यात मोठं आणि पहिलं आव्हान म्हणजे वेळ. विचार करा, एकाच व्यक्तीला नोकरी सांभाळायची आहे, घरातली कामं करायची आहेत, मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, त्यांचं आरोग्य, त्यांचे छंद, सगळं काही बघायचं आहे. ही अक्षरशः एक तारेवरची कसरत आहे आणि यामुळे होणारा मानसिक आणि शारीरिक थकवा तर प्रचंड असतो. वेळेचं आव्हान तर आहेच, पण त्यासोबतच आणखी एक मोठं आव्हान आहे आणि ते या एका आकड्यात दडलेलं आहे. एक. कमावणारी व्यक्ती एकच, पण गरजा मात्र अनेक. त्यामुळे पैशांची जुळवाजुळव करणं हे खूप मोठं आव्हान बनतं. हे बघा, इथे अगदी स्पष्ट दिसतंय, एकाच उत्पन्नातून मुलांचं शिक्षण, त्यांच्या आरोग्याचा खर्च, भविष्यासाठी बचत आणि रोजच्या गरजा या सगळ्याचा ताळमेळ बसवावा लागतो. यासाठी खूप जास्त आर्थिक नियोजन आणि शिस्त लागते. पण खरं सांगायचं तर वेळ आणि पैसा ह्यापेक्षाही मोठं आव्हान असतं ते भावनिक पातळीवरचं. मुलांना आई आणि वडील ह्या दोघांच्या प्रेमाची, आधाराची गरज असते. ती पोकळी भरून काढणं हे त्या एका पालकासाठी सगळ्यात मोठी परीक्षा असते. आई किंवा वडील यापैकी एकाची कमी मुलांना भावनिकदृष्ट्या असुरक्षित बनवू शकते. कधीकधी त्यांच्या मनात न्यूनगंडही येऊ शकतो. शिवाय समाजातले लोक जे प्रश्न विचारतात त्यांनाही तोंड द्यावं लागतं. या सगळ्यावर मात करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे पालक आणि मुलांमधला सततचा संवाद.
पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते, तसंच प्रत्येक संघर्षात एक संधी दडलेली असते. ही आव्हानच अनेकदा विकासाची म्हणजे ग्रोथची एक मोठी संधी ठरतात. चला पाहूया हे कसं घडतं ते. अगदी बरोबर. जिथे आव्हानं मोठी असतात तिथेच नवी ताकद आणि विकासाची संधी जन्म घेते. जसं की मुलांच्या मनातली असुरक्षितता दूर करण्यासाठी पालक त्यांच्याशी खूप जास्त संवाद साधतात आणि याच संवादातून पालक आणि मुलांमध्ये एक इतकं घट्ट आणि प्रामाणिक नातं तयार होतं, जे कदाचित इतर परिस्थितीत झालंही नसतं. हाच तो महत्त्वाचा पॉझिटिव्ह बदल आहे. आणि याचा मुलांच्या व्यक्तिमत्वावर खूप सकारात्मक परिणाम होतो. त्यांना अगदी लहान वयातच जबाबदारीची जाणीव होते. ते स्वावलंबी बनतात, म्हणजे स्वतःची कामं स्वतः करायला शिकतात. छोटे मोठे निर्णय स्वतःच घेऊ लागतात. पालकांना संघर्ष करताना पाहून त्यांना कष्टाची किंमत कळते आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कसं जुळवून घ्यायचं हे ते शिकतात. यालाच म्हणतात स्वावलंबन, म्हणजे आत्मनिर्भर होणं. आणि याची गंमत अशी आहे की ही गोष्ट कोणत्या पुस्तकातून किंवा शाळेतून शिकता येत नाही. हे बाळकडू मुलांना आपल्या पालकांचा रोजचा संघर्ष आणि त्यांची ताकद पाहून आपोआप मिळतं. बरं, हा सगळा प्रवास फक्त त्या पालक आणि मुलापुरता मर्यादित नसतो, नाही का? यात आपला समाज म्हणजे आपण सगळेच एक खूप मोठी भूमिका बजावतो. ती भूमिका नेमकी काय आहे ते बघूया. समाजाची वागणूक कशी आहे यावर खूप काही अवलंबून असतं. जर समाजाने, आजूबाजूच्या लोकांनी समजून घेतलं, आधार दिला, तर त्या पालकाचं ओझं खूप हलकं होतं. पण याउलट जर लोकांनी पूर्वग्रह ठेवले, वेगळ्या नजरेने पाहिलं, तर त्यांचा संघर्ष आणखी वाढतो. त्यामुळे ही एक प्रकारे आपल्या समाजाच्या संवेदनशीलतेची परीक्षाच आहे. आणि हा आधार कसा मिळू शकतो, तर याचे काही महत्त्वाचे स्तंभ आहेत. जसे की जवळचे मित्र आणि नातेवाईक, त्यांचा भावनिक आधार खूप महत्त्वाचा असतो. मग येतात शाळा आणि कॉलेज, जिथे शिक्षकांनी समजून घेणं गरजेचं आहे. कामाच्या ठिकाणी म्हणजे ऑफिसमध्ये सहकार्य मिळणं महत्त्वाचं आहे. आणि अर्थातच सरकार आणि कायदे यांनीही पाठिंबा देणं आवश्यक आहे. आणि चांगली गोष्ट ही आहे की आता हळूहळू हे बदल होताना दिसत आहेत. अनेक कंपन्या आता अशा पालकांसाठी कामाच्या वेळेत लवचिकता आणत आहेत. शाळांमध्येही अशा मुलांबद्दल अधिक संवेदनशीलता दाखवली जात आहे आणि कायदेशीर पातळीवरही त्यांना संरक्षण आणि मदत मिळत आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. एकल पालकत्वाचा हा प्रवास सोपा नाही, पण तो फक्त संघर्षाचा नाही, तर संधींचाही आहे. चला, या प्रवासाचा सार काय आहे ते थोडक्यात बघूया. हे बघा, थोडक्यात सांगायचं तर हे असं आहे. प्रत्येक आव्हानाच्या दुसऱ्या बाजूला एक संधी आहे. जसं की पालक मुलाच्या नात्यात भावनिक ताण येतो, पण त्याचमुळे त्यांचं नातं अधिक घट्ट आणि प्रामाणिक बनतं. मुलांच्या मनात असुरक्षितता येण्याची शक्यता असते, पण त्याच परिस्थितीत ती लवकर स्वावलंबी होतात. आणि पालकाला जो प्रचंड मानसिक आणि शारीरिक थकवा येतो, त्याच अनुभवातून त्याला स्वतःच्या आतली ताकद आणि सकारात्मकता सापडते.
आणि मला वाटतं हेच या संपूर्ण प्रवासाचं सार आहे. हा मार्ग संघर्षाचा आहे यात शंकाच नाही, पण हाच मार्ग स्वावलंबनाचा, सकारात्मकतेचा आणि आयुष्याकडे एका नव्या आशावादी नजरेने पाहण्याचा आहे. खरं तर ही एक मजबूत आणि आत्मविश्वासू पिढी घडवण्याची एक वेगळी संधीच आहे. पण हे सगळं बोलून झाल्यावर शेवटी एक प्रश्न उरतोच आणि तो आपल्या सगळ्यांसाठी आहे. एक समाज म्हणून आपण सगळे मिळून एकल पालक आणि त्यांच्या मुलांचा हा प्रवास थोडा तरी सोपा करण्यासाठी काय करू शकतो याचा विचार नक्की करायला हवा.